नमस्कार, मी राजाराम कांचन, अध्यक्ष, उरळी कांचन ग्रामीण विकास प्रतिष्ठान, उरळी कांचन फेस्टिवल. हा कार्यक्रम आम्ही गेली 21 वर्ष पूर्ण केलेली आहे आणि 22व्या वर्षी पदार्पण करत असताना या वर्षीचा कार्यक्रम 22 जानेवारी ते 26 जानेवारी या दरम्यान आहे. 22 जानेवारीला या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय माऊली आबा कटके यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन ठेवलेलं असून उरुळी कांचनचे ज्येष्ठ नेते आदरणीय केडी बापू कांचन यांच्या अध्यक्षतेखाली आणि इतर अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. तरी आपण सर्व उरुळी कांचन वासियांनी या कार्यक्रमाला येऊन अतिशय भरगच्च अशा स्वरूपात त्या ठिकाणी आम्हाला उपकृत करावे, अशा प्रकारची सर्व ग्रामस्थांना, सर्व नागरिकांना विनंती.
नमस्कार, माझं नाव जयप्रकाश विष्णुपंत बेदरे. मी उरुळी कांचन फेस्टिवलचा उपाध्यक्ष आहे. उरुळी कांचनला आम्ही जवळजवळ 22 वर्ष पूर्ण केलेली आहेत. हे करण्यामागचा उद्देश, आम्हाला जशी आमच्या घराची एक जबाबदारी असते, तशी समाजाची एक जबाबदारी असते. या भावनेतून आम्ही 22व्या वर्षी, 22 वर्षापूर्वी इथे एक आम्ही उपक्रम फेस्टिवलच्या याने केलेला होता. या फेस्टिवलच्या माध्यमातून आम्ही आमच्या येथील स्कूल असतील, विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, यांना एक वेगळं स्टेज उपलब्ध करून दिलेलं आहे. या स्टेजमुळं अनेक विद्यार्थी आमच्या भागातील क्रीडा, कला या विधे चमकलेले आहेत. या करत असताना आम्ही कुठल्याही प्रकारच्या कोणत्याही माणसाला कुठल्याही प्रकारचा आर्थिक त्रास न देता आम्ही हा उपक्रम राबवतो आणि हा उपक्रम राबवण्यामध्ये आम्हाला एक वेगळा आनंद होतो. धन्यवाद. जय हिंद.
मी संजय टिळेकर, उरुळी कांचन ग्रामीण विकास प्रतिष्ठानचा सचिव या पदावरून काम करतोय. राजारामदादा कांचन असतील, जे बी सराफ असतील, आमचे लक्ष्मण तात्या जगताप असतील, पंडित साहेब, तळेकर साहेब यांच्या सर्वांच्या या संस्थेमध्ये विश्वस्त पदावर, सभासद पदावर काम करणाऱ्या सर्व मंडळींच्या सहकार्यातून गेले 21 वर्ष आपण हा अतिशय सुंदर असा प्रकारचा या पंचक्रोशीत नव्हे तर संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये एक आदर्शवत फेस्टिवल ठरावा असा हा सर्वगुण संपन्न फेस्टिवल आपण साजरा करत आहोत. 22 तारीख ते 26 तारीख या दरम्यामध्ये या उरुळी कांचनच्या सायरस पुनावालाच्या ग्राउंडवर हा कार्यक्रम होत आहे. आपण सर्वांनी या वेगवेगळ्या कार्यक्रमाचा मनमुराद आस्वाद घ्यावा. त्याचप्रमाणे तळेकर सरांच्या मार्गदर्शनाखाली विविध शाळांमध्ये व्याख्याने, अतिशय चांगले व्याख्याते आणून त्या शाळेतील विद्यार्थ्यांना चांगला लाभ व्हावा अशी व्याख्याते आणून त्याचा कार्यक्रमही आपण वेगवेगळ्या पंचक्रोशीतल्या शाळेमध्ये करत आहोत. त्याचाही सर्वांनी लाभ घ्यावा अशा प्रकारची मी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.